नाही, आता ह्या ज्या आता राज्यसभेची निवडणूक आहे, त्याच्यानंतर विधान परिषदेसाठी सुद्धा निवडणूक आहे. सर्वसाधारणपणे ह्या निवडणुका बिनविरोध व्हाव्यात अशा रीतीने प्रयत्न केले जातात आणि बऱ्याच वेळेला त्याच्यामध्ये यशसुद्धा मिळतं. कारण ह्या निवडणुका जरी असला तरी प्रिफरन्शियल वोट, सामूक तमुक हे फार फार पुढे म्हणजे किचकट कामच असतं ते सगळं. त्यामुळे आम्ही जे आहेत महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांना आम्ही विनंती केली की राज्यसभेची जी एक सीट तुमची वाढवली तुम्ही, ती तुम्ही मागे घ्यावी अशी आमची विनंती आहे. त्यामुळं राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होईल. पुढे जे MLCला जे आहे एक सीट आम्ही तुम्हाला वाढवून देऊ आणि मग ती सुद्धा निवडणूक जी आहे बिनविरोध व्हायला मदत होईल. आम्ही त्यांना हेही सांगितलं, विशेषतः अनिल देसाई यांनी, अनिल देसाई शिवसेनेतर्फे, आमचे सुनील केदार काँग्रेसतर्फे आणि आम्ही सगळे राष्ट्रवादीचे, आम्ही सगळे सांगितलं त्यांना. आणि त्यांनीसुद्धा सांगितलं अनिल देसाईंनी की गणित दाखवलं की तुमच्यापेक्षा आमच्याकडे जादा मतं जी आहेत उमेदवाराला देण्यासाठी अधिकची आहेत, म्हणजे तुमचे दोन येतील निवडून, आमचा एक येईल, काँग्रेसचा एक येईल, राष्ट्रवादीचा एक येईल. म्हणजे शेवटच्या जागेसाठी जी गोळाबेरीज करायची आहे, उरलेली मतं जी आहेत त्या उरलेल्या मतांची संख्या महाविकास आघाडीकडे जास्त आहे. त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला ही संधी द्या, आमचा एक उमेदवार राज्यसभेवर आता आहे, त्याला आपण बिनविरोध जाऊ देऊया, तुम्ही माघार घ्यावी आणि पुढच्या वेळेला जे आहे त्याची भरपाई MLCच्या वेळेला आपण करू.
अधिक 6 असे 30 एकाच पक्षाचे, 6 सहयोगी आणि 24 ब्रँडेड BJP, एवढी एक्सेस मतं आमच्याकडे आहे. 42चाही कोटा खरं म्हणजे ना 41.01 आहे, तर 11-12 मतच आम्हाला कमी पडतात. त्या मानाने तुमच्याकडे जी फिगर आहे ती सगळ्यांची मिळून गोळा केलेली, गोळा केलेली, गोळा केलेली मिळून सुद्धा तुम्ही आमच्या 30च्या पुढे जात नाही आहात. दुसरं लॉजिक असं आहे की मागच्या वेळेला आमच्या 3 जागा होत्या, त्या 3 जागा आम्हाला मिळाव्या.
आम्ही त्यांनी आम्हाला हा प्रस्ताव दिला आहे की rajyasabha तुम्ही मागे घ्या, आम्ही विधान परिषद तुम्हाला एक जास्त देऊ. आम्ही त्यांना आग्रहाने असं म्हटलेलं आहे की आम्ही विधान परिषदेला पाचवी जागा लढवणार नाही, तुम्ही आता राज्यसभेचा तिसरा उमेदवारी अर्ज मागे घ्या. यावर ते आम्ही आमच्यात आपापसात विचार करतो म्हणून गेलेले आहेत. आम्ही आमच्यात आपापसात विचार करतोच, कारण आमच्याकडे कम्युनिकेशन सिस्टीम, सहभाग सिस्टीम खूप आहे. परंतु आम्ही तिसरी जागा लढणं आणि तिसरी जागा जिंकणं याच्या बाबतीमध्ये खूप कॉन्फिडंट आहोत.